नगर, संगमनेरसह पुणे जिल्ह्यातील शिरूर, आळेफाटा येथून दुचाकींची चोरी करून त्याची विक्री करणाऱ्या तिघांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेत गजाआड केले. राहुल विजय निकम, बंडू सुदाम बर्डे आणि अरुण बाळासाहेब धिरोडे अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 6,30,000च्या 7 महागड्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांबाबत तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संदीप पवार, रवींद्र कर्डिले, देवेंद्र शेलार, विशाल गवांदे, भीमराज खरसे, फुरकान शेख, सागर ससाने, रणजित जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, संभाजी कोतकर यांचे पथक स्थापन करण्यात आले आहे. पथक नगर शहर परिसरात फिरून दुचाकी चोरी करणाऱ्यांची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की राहुल निकम हा साथीदारासह देहरे येथून विळदघाट बायपास येथे चोरी केलेली विना नंबर दुचाकी विक्री करण्याकरता येणार आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकाला सूचना देऊन त्याला पकडण्यास सांगितले. पथकाने सदर ठिकाणाहून 2 संशयित व्यक्तींना विना नंबरच्या दुचाकीसह पकडले. त्यांनी त्यांची नावे राहुल विजय निकम आणि बंडू सुदाम बर्डे असे सांगितले आणि दुधडेरी चौक MIDC येथून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी साथीदार अरुण बाळासाहेब धिरोडे याच्यासोबत नगर जिल्ह्यातील संगमनेर MIDC Nimbalak येथून 4 आणि पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि आळेफाटा येथून 3 अशा 7 दुचाकी चोरी केलेल्याची कबुली दिली. पोलिसांनी अरुण धिरोडे यालाही ताब्यात घेत अटक केली. त्या तिघांकडून 7 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. तिघांना पुढील तपासकामी MIDC पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.